या मोर्चा संदर्भात शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी यांच्या मार्गदर्शनाने आमचे फायर ब्रँड नेते आदरणीय राज्यसभेचे खासदार संजय राऊत साहेबांनी आम्ही निवेदन दिल्यानंतर निफाड कारखान्याचं वास्तव्य बंगार चोरी आणि ॲडमिनिस्ट्रेटरच्या मार्फत हा विक्री होणारा कारखाना या संदर्भात ते निवेदन समक्ष भेटून मागच्या आठवड्यात दिलं त्याप्रमाणे काल त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट उल्लेख केला जो उल्लेख केला आणि त्या उल्लेखामध्ये त्यांनी स्पष्टपणानं सांगितलं की निफाड कारखान्यामध्ये जो काही घोळ झालेला आहे जी काही विक्री झालेली आहे ज्यांचा कोणाचा याच्यामध्ये सहभाग आहे भंगार चोरी झालेली आणि वास्तव्यामध्ये करारानं घेतलेला हा कारखाना चालवण्याच्या ऐवजी पुन्हा एकदा जिल्हा बँक जेव्हा कर्ज जा कमी झालं जे एन पी टीच्या पैशानंतर अशा पद्धतीचे विक्री करणं हे सारासर सभासद निफाडकरांचं कामगारांचं त्याच्यावर निर्भर असलेल्या प्रत्येक माणसाच इचूल सोन्याचा धूर निघणारा हा कारखाना संस्थापक कर्मवीर काकासाहेब बाग तात्यासाहेब बोरुस्ते आणि तर अगदी डॉक्टर वसंतराव पवारांच्या पर्यंत प्रत्येकाने याला कुठे ना कुठे उभारली आणि बळकटी दिलेली आहे आणि आज ज्या निफाडच्या मध्ये एवढं सगळं सक्षम नेतृत्व अनेक पक्षांमध्ये आहे त्या सगळ्यांनी पुढाकार घेऊन याला राजकारणाच्या विरहित केंद्राचे जे गृहमंत्री आहे आणि जे सहकार मंत्री आहेत आदरणीय अमितजी शहा साहेब जे दोन नंबरचे भारतातले आज नेते आहेत त्यांचे आणि माननीय राऊत साहेबांचे स्नेहाचे संबंध आहे आणि या संबंधाच्या अनुषंगी त्यांनी स्पष्ट सांगितलं की त्या खात्याचे मी कन्स्ट्रक्टिव्ह कमिटीचा मी मेंबर आहे ज्याचे ते प्रमुख आहेत वेळोवेळी आमच्या भेटी होत असतात मी त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली पत्रव्यवहार पण केलाय आणि इथे जो चाललेला चुकीचा प्रयोग आणि जी काही भ्रष्टाचार आणि विक्री ही त्वरित थांबवण्याच्या संदर्भात त्यांनी घेतलेला निर्णय हा आज त्याचं स्वरूप म्हणून आम्ही इथे एक मोर्चा काढला आहे आणि या मोर्चाच्या रूपाने लोकांनी त्याला पाठिंबा दर्शवलाय आणि त्या अनुषंगी याच्यानंतरची पुढची स्टेप एफ आय आर दाखल करण्यापासून सहा तारखे सहा सप्टेंबरला दिल्लीमध्ये माननीय अमित शहा साहेबांना भेटून या संदर्भामध्ये प्रत्यक्ष गोष्टी कानावर घालून या संदर्भात हाच कारखाना चालूच करावा अशा प्रकारची गळ माननीय संजय राऊत साहेब त्यांना घालणार आहे आणि म्हणून त्यासाठी आम्ही प्रतिकात्मक आज या ठिकाणी मोर्चा काढून सभासदांच्या भावना मोर्चाच्या रूपाने या ठिकाणी आपल्या समोर मांडल्याची दिशा पुढच्या आंदोलनाची दिशा मागास मी जाहीर केली की बाबा अपेक्षित आहेत की ज्या काही भंगार चोरी झालेल्या आहेत कारखान्याचं व्ही एस आय जे जे इन्व्हेस्टिगेशन व्हॅल्युएशन करणार आहे ते त्यांनी जरूर करावं त्याच्यामध्ये नेमकं या कारखान्याच्या बाबत काय झालंय भंगार किती चोरी केले याचं इन्व्हेस्टिगेशन करावं आणि आता आवश्यकता असली तरच या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार करा नाहीतर हे सगळ्यांवरती एफ आय आर दाखल करावी आणि सनदशीर मार्गाने कायद्याच्या अनुषंगी घटलेला अनुसरून जे जे म्हणून या कारखान्याची विक्री थांबवण्यासाठी करावं लागेल त्यासाठी मी एक नाममात्र सभासद म्हणून सर्वांनी या सगळ्या याच्यामध्ये यात्रेमध्ये सहभागी व्हावं किंवा या प्रक्रियेमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती सगळ्यांना या निमित्तानं करतोय